नमस्कार. बी व्ही जीने ग्रामीण भागातील तरुणांना रोजगार देण्यासाठी काम चालू केलं आणि आज देशभरात ऐंशी हजारापेक्षा जास्त तरुण बी व्ही जीमध्ये माझे सहकारी म्हणून काम करतायत. आमच्याकडं गेले एकवीस वर्ष पार्लमेंटचं काम आहे. या एक मार्चला एकवीस वर्ष पूर्ण होतील. तसंच आदरणीय पंतप्रधानांचं घर, ऑफिस, राष्ट्रपती भवन, टाटा मोटर्सचे सगळे प्लांट्स, वोक्सवॅगन, फियाट, हुंडाई, महिंद्रा, जवळपास चोवीस एअरपोर्ट देशातले, मुंबई, पुणे, चेन्नई, अहमदाबाद, लखनौ असे एअरपोर्ट्स, विविध मंदिरांचं काम बी व्ही जीकडं आहे. त्याच्यामध्ये शिर्डी साईबाबा मंदिराचं काम गेले बावीस वर्ष बी व्ही जीकडे आहे. सिद्धिविनायक मुंबईचं आहे, तुळजापूर देवस्थान, कोल्हापूर महालक्ष्मी, नंतर सोमनाथ, द्वारका, वृंदावन टेम्पल अशा अनेक मंदिरांचं काम बी व्ही जीच्या द्वारे करण्यात येतं. परवाच आदरणीय पंतप्रधान द्वारकेला गेले होते आणि त्यांनी जाहीर भाषणामध्ये सांगितलं की द्वारका स्वच्छ दिसतीये, चकाचक दिसतीये. गुजरातीमध्ये लोकांना त्यांनी प्रश्न विचारले आणि मला सांगायला आनंद आहे की ते काम देखील बी व्ही जीकडे आहे. आता ह्या सगळ्या कामांच्या वरती ज्या मंदिराची संपूर्ण भारत आतुरतेनं वाट बघत होता गेले पाचशे वर्ष, श्रीरामाचं मंदिर अयोध्येतलं, हे काम करण्याची संधी, तिथं सेवा देण्याची संधी बी व्ही जीला मिळालेली आहे. अनेक कंपन्यांनी तिथं ॲप्रोच केला होता, काही लोक मोफत काम करायला देखील तयार होते, पण मॅनेजमेंटनी क्वालिटी पॅरामीटर्स बघून संपूर्ण मंदिराच्या स्वच्छतेची आणि देखभालीची जबाबदारी गर्भगृहासहित बी व्ही जीकडे दिलेली आहे. आणि मला खरंच आनंद होतो आहे की माझं नाव हनुमंत आहे आणि रामाच्या चरणी सेवा करण्याचं काम बी व्ही जीला मिळालं आहे. आणि माझी सगळी टीम, म्हणजे मंदिराचं ओपनिंग बावीस तारखेला होतं, त्याच्या आधी सात दिवसच आम्ही सगळी टीम मोबिलाईज केली. काही आमचे पुण्यातनं माणसं पाठवले, काही दिल्लीतली माझी टीम आणि लोकल लोकांना घेऊन त्यांना ट्रेनिंग देऊन आम्ही सगळं काम करतो आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स आहे. कालच मी फीडबॅक बघितला, एक महिन्यामध्ये तिथं जवळपास साठ लाख लोकांनी रामाचं दर्शन घेतलेलं आहे, श्री प्रभू श्रीरामाचं दर्शन घेतलेलं आहे. आणि राम ही एक वेगळी शक्ती आहे, नाम घेतलं तरी पावन होतं. रामाच्या नावाने समुद्रात दर दगड तरंगले, तर अशा ठिकाणी अशा महान व्यक्तीचा जन्म, ज्या ठिकाणी व्यक्ती म्हणता येईल, परमेश्वर म्हणता येईल असा जन्म झाला, त्या ठिकाणचं काम बीव्हीजीला मिळालं आहे. मी खरंच हे आमचं पूर्वजन्मीची पुण्याई म्हणतो आणि माझे सगळे सहकारी त्याच भावनेनं ते काम चोवीस तास करतायत आणि अतिशय चांगल्या प्रकारे सेवा देण्याचं. आणि पुढच्या काळामध्ये आता दोनशे लोकांनी सुरुवात झाली आहे, High pressure jet machines, scrubbing drying machines, vacuum cleaner, wet and dry vacuum cleaner अशी अनेक मशिनरी आम्ही तिथं डिप्लॉय केलेली आहे आणि पुढच्या काळामध्ये तिथं खूप मोठं काम वाढणार आहे टप्प्याटप्प्याने. आता हे दोनशे लोकांनी सुरुवात झाली, मला असं वाटतं की वर्षभरात जसा भाविकांचं ओघ आहे, हे भारतातलं नंबर एकचं मंदिर होऊ शकेल असा तिथला अंदाज आहे. म्हणजे कालच मी बघितलं की ह्या वर्षी साधारण पाच कोटी लोक त्या मंदिराला व्हिजिट देतील असा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. त्या खालोखाल तिरुपती मंदिर आहे, त्याला अडीच कोटी लोक भेट देतात. मग शिर्डी आहे, अशी तर ह्या मंदिराचं काम मी मिळालं आहे. मी कृतज्ञपणे हे म्हणजे जे मिळाले त्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि माझी टीम कायम चांगलं काम करेल याची ग्वाही देतो.